नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या सेवेत नवीन विषय आणि नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ आपल्या सेवेत. आपल्याला आवडतात म्हणून, आपल्याला काहीतरी समजावं म्हणून आपल्या समोर काहीतरी घेऊन येतो की आपल्याला ते आवडल, काहीतरी थोडंफार घ्यायला भेटल म्हणून घेऊन आलो. प्रत्येक व्हिडिओ हे आपल्यासाठीच आणि आपल्यालाच अर्पण असतात, आपल्यासाठी की बा आपल्या मंडळीनं, भावानं, बहिणीनं काहीतरी याच्यातून शिकावं, यासाठी प्रत्येक व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणत असतो, तुमच्यासमोर मांडत असतो, तुम्हाला काहीतरी सांगत असतो, तुम्हाला काहीतरी बोलत असतो की दादा, ताई, बाई, असं असं आहे, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. प्रत्येक वेळेस प्रत्येक नवीन विषय तुमच्या पुढे मांडत असतो. आज पण असाच एक नवीन विषय फक्त आपल्यासाठी घेऊन आलो. काय आहे? घराघरात म्हातारी माणसं आणि त्या म्हाताऱ्या माणसाचा इतका काही घराघरात ईट आलेला असतो, बरोबर ना? घराघरात त्या म्हाताऱ्या माणसाचा ईट आलेला असतो आणि म्हातारा माणसं सुद्धा आपल्या जीवनाला कंटाळलेले असतात. देवा नेरे बाबा, मी तुला दिसेना का? चांगले चांगले चाललेत आणि आम्हाला कशाला मागं ठेवतो? प्रत्येक म्हाताऱ्या माणसाची हीच गत आणि प्रत्येक म्हाताऱ्या माणसाच्या तोंडून हेच शब्द. तुम्हाला या गोष्टीचा अंदाज आला असेल, आपल्या घरी पण म्हातारे माणसं असतील, ते त्याच्या जीवनालाही कंटाळले असतील आणि तुम्हालाही कंटाळले असतील. आपण त्याला कित्येक वेळेस सांगतो, तुम्हाला जाग्यावर खाणं पिणं सगळं भेटतंय, तोंड आवरा. खरी गोष्ट आहे ना? आपण कित्येक वेळेस तुम्ही सांगितलं असन, बाईनं सांगितलं असन, लेकराजवळ बी सांगितलं असन की म्हाताऱ्याला असं सांगा, म्हातारीला तसं सांग. कित्येक वेळेस हे प्रसंग आपण झेलत आलो, कित्येक वेळेस आपण समजावून सांगण्यात आलो, पण म्हाताऱ्या माणसाची मेमरी ही वेगळ्या क्वालिटीची आणि वेगळंच काही तिच्यामध्ये साठवून ठेवलेलं, स्टोरेज करून ठेवलेलं. आपल्या मेमऱ्या थोड्या वेगळ्या असतात. आपल्या म्हणजे यंग जनरेशनच्या लेटेस्टवाल्या मेमऱ्या, त्याच्यामध्ये नवनवीन आताचं साठवून ठेवलेलं, आताचं बघितलेलं पण त्या म्हाताऱ्या माणसाच्या ज्या मेमऱ्या आहेत त्यानं जुनं सगळं पाहिलेलं आहे, जुनं भोगलेलं आहे, उपभोगलेलं आहे, हातातून ते कामं गेलेले आहेत, काय करायचंय काय नाही करायचं हे त्याला त्या इच्छा परीनं पूर्ण काही अंदाज आलेला असतो, माहिती असते. आणि ते त्याच्यामुळंच आपल्यावर तपत असतात, आपला राग धरत असतात, आपल्यावर चिडचिडपणा करत असतात, वेळ प्रसंगी 4-4 10-10 शिया बी देत असतात. म्हातारं बी म्हातारे बी, म्हातारीपेक्षा म्हाताऱ्याचा कॅटलॉग थोडा वाढलेला असतो, म्हाताऱ्याचं टेम्परेचर वाढलेलं असतंय, म्हाताऱ्याच्या शिव्या थोड्या वेगळ्या असतात, म्हातारीच्या शिव्या थोड्या वेगळ्या असतात. आपल्या आईच्या आजीच्या ह्या शिव्या थोड्या नॉर्मल आणि नरमाट असल्यासारखं असतं, त्याच्यामध्ये थोड्या नरम असतात त्या, डबल रोटीसारख्या पावासारख्या नरम असतात. पण आपल्या बापानं आपल्या आजोबानं ज्या शिव्या दिलेल्या असतात ना, या शिव्यामध्ये अगदी कडक बेधडक कडक अशा शिवा असतात म्हाताऱ्याच्या. आणि साहजिक हे त्याला ते नाही आवडत, आपलं आताचं नाही आवडत. आता त्याचं जीवन येऊन गुतलंय घास कुटक्यावर. घास कुटक्यापेक्षा त्याचं जास्त जीवन गुतलंय गोळ्या इंजेक्शनावर. बरोबर आहे. म्हाताऱ्या माणसाचा महिन्याला 15 दिवसाला 2 महिन्याला 3 महिन्या मिळून एकदा दवाखाना करावाच लागतोय. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? काय म्हणणं आहे? मी खोटं बोलतोय? अनुभवाचे बोल सांगू राहिलो की म्हाताऱ्या माणसाला 2 महिन्या मिळून 3 महिन्या मिळून कधी कधी तर 15 दिवसात सुद्धा इंजेक्शन गोळ्या सलाईन या द्यावाच लागतात, द्यावं लागतात. बरोबर आहे ना? काय झालेलं आहे, म्हाताऱ्या माणसाला जर तुम्ही हे दाखवला व्हिडिओ तर ते म्हणून हे कोण सांगू राहिलं रे बाबा, बरं सांगू राहिलंय, थोडं थोडं, पूर्ण नाही पण थोडं बरं सांगू राहिलं म्हणून की बा म्हाताऱ्या माणसाला चिडचिड होतं आणि ते शिव्या देतंय, इथपर्यंत बरं आहे म्हणून. बरोबर ना? तर माझा म्हणण्याचा उद्देश, तुमच्या पुढं व्हिडिओ आणण्याचा उद्देश, तुम्हाला सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे, त्या म्हाताऱ्या माणसाचं जीवन फक्त आता इंजेक्शनात गुतेले, गोळ्यात गुतेले. कित्येक म्हाताऱ्या माणसायला आता म्हाताऱ्या माणसानं बी समजून घ्यायला पाहिजे, उमजून घ्यायला पाहिजे. शहाणी सवरती मंडळी असतात म्हातारी माणसं, त्यानं खुद समजायला पाहिजे आपलं जीवन ह्या गोळ्यावर आलेलं आहे, आपण वेळेच्या वेळी ही गोळी घेतली पाहिजे.
प्रत्येक प्रकारचे व्याधी आता म्हातारपणात जडलेले आहेत. कोणाला बीपीच्या गोळ्या चालू आहे, डायबेटीज चालू आहे, शुगर चालू आहे, कॅल्शियम चालू आहे, काय काय हड्डी ठिसूर झाली, कड कड मोडून राहिली, त्याची चालू आहे. म्हाताऱ्या माणसाला कोण्या प्रकारची गोळी नाही असं म्हणता येणार नाही. म्हाताऱ्या माणसाला प्रत्येक प्रकारच्या गोळ्या आहेत, त्या त्याला खावावं लागतात आणि त्या गोळ्या आणू आणू घरचे सुद्धा त्रस्त झालेले असतात. माझी म्हाताऱ्या माणसाला विनंती राहीन, तुमचं झालं गेलं पार पडलंय. जुने लोकच म्हणतात त्याच्या मसनात गावऱ्या गेल्या. त्यानं आता थोडं सांभाळून वागलं पाहिजे. घरातली जे काही मेंबर असतील, शहाणे सुरते असतील, यंग जनरेशनचे असतील, आपले मुलं असतील, आपल्या सुना असतील, आपले नातू असतील, आता आपलं पोथी पुराण बंद करायला पाहिजे. त्याच्या मनानं घ्यायला पाहिजे. आपल्याला फक्त घास कुटक्याचे आपण लागिनदार आहे. आता आपण जास्त शहाणपणा गाजवायला नाही पाहिजे. आपण घरातले मोठे आहेत हे काही सांगायला नाही पाहिजे. आता घरातले मोठे तुम्ही नाही हे जाणून घेतलं पाहिजे. आता आपला लेक मोठा आहे, आपले नातू मोठाले झालेत, आपली सून आपल्या लेकाचा चालू देते की नाही हे पाहणं आहे. हे सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून म्हाताऱ्या माणसानं पाऊल टाकणे. जर का त्यानं स्वतःच चालवायचा प्रयत्न केला, हीच पूर्व दिशा आहे असं जर सांगायचा प्रयत्न केला, महच आहे का मीच बरोबर आहे असा जर सांगायचा प्रयत्न केला, त्या म्हाताऱ्या माणसाला भाकर भेटणं मुश्किल आहे, त्याला तांबर पाणी भेटणं मुश्किल आहे, त्याला चहा वेळेवर भेटणं मुश्किल आहे, त्याला भाकर वेळेवर भेटणं मुश्किल आहे. म्हणून सांगायसाठी व्हिडिओ आणला की म्हातारे माणसं पाहत असतील. मी पाहतो आता यूट्यूबला पाहत असतो मी की आपले व्हिडिओ कोणत्या कोणत्या वयाचे लोक पाहतात, कोणत्या कोणत्या वयाची मंडळी पाहते, बहिणी पाहतात, भाऊ पाहतात, वडीलधारी मंडळी पाहते, कोणते कोणते आहे ना. वडीलधारी मंडळी पाहणारी भरपूरशी आहे, त्याला समजेन की खरंच आपण आपलं तोंड आवरलं पाहिजे. लहान्या माणसाला आपण जसे धाक दाखवतो ना, तसा कधीतरी आपण स्वतःला बी धाक दाखवून पहा की आपण बोलायचं नाही, तोंडावर पट्टी लावायची, लेकाला बोलायचं नाही, सुनाला बोलायचं नाही, शहाणपण कोणापुढं सांगायचं नाही. आम्ही लय गाजवलंय, आम्ही लय कमवलंय, ह्या गोष्टी नाही सांगायच्या. म्हाताऱ्या बी बाया सुना ऐकत नाही आता. म्हाताऱ्या बाया आम्ही पायल्या पायल्या आणि दोन दोन पायल्या आणि पाठच उठून आणि कोंबडा बाग दिल्यावर दोन दोन पायल्या सकाळीच उठून जात्यावर दळलं तेव्हा बंद्या घराला खायला भेटलं. हे सांगतात म्हाताऱ्या बाया, म्हाताऱ्या माई आपल्या त्या सांगतात, तो काळ तसा होता, त्यानं खरंच दळलं आणि बंद्या घराला पोचलं. पण आता दळायला कोणी रिकामं नाही. चक्क्याच इतकुल्या घरोघरी झाल्या. कोणती बाई दळण करायला रिकामी नाही, चक्की जायला रिकामी नाही, दळून आणायला रिकामी नाही. जर एवढं करायला रिकामी नाही तर ती खरंच पाठच उठून जात्यावर दळणार आहे का? जातेच राहिले नाही, जातेच पाहायला नाहीत. नवीन पोरीला तर जातच नाही राहिलं पाहायला, मग काय दळणार आहे? मग त्याच्यामुळं आम्ही कसे होतो हे सांगून फायदा नाही, तुम्ही कसे आहेत हे मांडून फायदा नाही. हे त्याला माहिती ते कसे आहेत. त्याच्यापेक्षा मस्तपैकी त्याला सांगायचं, गड्या हो, ह्या रूममध्ये पलंग टाकून द्या, गादी दुलई टाकून द्या, माठ भरून आणून ठेवून द्या, गोळ्याची थैली तिथं गुंतून द्या, टाईम झालाय, तुम्ही तुमची माय घाला, डबा आणून द्या जेवायचा, चहा जावा तुम्ही केला तेव्हा चहा आणून द्या, सगळ्या गोष्टी क्लिअर मला इथं आणून द्या. बाकी वावरात काय पिकलंय, कोणत्या वावरात काय पेरलंय, खत कधी टाकणार आहे ते सगळं बोंगळलं असन ना, गवतान भरलं असन ना, घरीच काय खपाता, वावरात पहा ना, रोई घुसली असन ना, वानेरान पळाटी खाल्ली असन ना, सोयाबीन लुचली असन ना, काही गरज नाही. सोयाबीन लुचो का वानेर धसो का रोई धसो का हरणा खावत, तुम्ही तुमचे एका ठिकाणी बाज आहे ना, कॉट आहे ना, पलंग टाकेले ना, गादी आहे ना, मग मुकेच पसरा ना आणि भाकर तुकडा खायचा. जेव्हा नसलं तेव्हा तेच त्याची काय घालायची ती घालतीन आणि तुम्हाला आणून देतीन. बरोबर आहे ना? म्हणून म्हाताऱ्या माणसाला एवढं सांगणं आहे की बाबा हो, तुमच्या वाचून आता काही कारभार राहिला नाही, तुम्ही जेवढा करायचा तेवढा केला कारभार, आता काही गरज नाही तुम्हाला कारभार करायची. नीट काय म्हणते ते म्हणे, नीट मारा. राग येईल बा माया बोलण्याचा, पण तुम्हाला माराव तुम्ही असा माझा हेतू नाही, पण नीट वागणे म्हाताऱ्या माणसानं. तुम्ही म्हातारे, उद्या मला बी, मी बी म्हाताराच आता, मै बी तीच गत आहे, पण मी तर कान धरीन बाबा, आपला सगळं काही एका कोपऱ्यात ठेवून द्या म्हणीन, तुम्ही तिकडं माय घाला, मला गरज नाही आहे, फक्त माया दो रोट्या हलाल. मला बाकीच्या कारभाराहून गरज नाही, तुमचं बंद जळतलं गरज नाही. इकू वाटलं तुम्हाला, ठेवू वाटलं तर ठेवा, बंद इका बंदा बुक्का लावा, मला गरज नाही. इकलं तर तुम्ही भीक मागसान, मला काय गरज नाही. माया बापानं कमवेल होतं, इथपर्यंत म्या टिकून आणलंय. तुम्हाला टिकू वाटलं टिकवा, इकून टाका, पण माया पोटाची श्यामगिरी करा, मग पोट आबाद होईना असं करा. मलन त्या म्हातारीला जे लागन ते तुम्ही खाताय ते तेच आणा. आम्ही नाही म्हणत आम्हाला दररोजच मटण आणा, दररोज मासे आणा, दररोज अंडे द्या. भाजीपाला तुम्ही जे खासान ते द्या, वेळेवर द्या. आणि आम्हाला बाकीच्या काही गोष्टीचं काही देणं घेणं नाही. जा मारा तिकडं खपा, काय तुम्हाला देव आणायचे कोणते नात बसा, मला गरज नाही. असं जर एखादा म्हातारा माणूस म्हणला, काही एखादी म्हातारी बाई म्हणली, ते घर सुरळीत चालन. त्या घरामध्ये ना खरंच लक्ष्मी नांदन. त्या घरामध्ये तुम्हाला सांगत नाही आता जास्तीचं, पण लय घरामध्ये म्हाताऱ्या माणसाला धरूनच कटकटी असतात. म्हाताऱ्या माणसाला धरूनच कटकटी असतात. म्हाताऱ्या म्हणते या म्हाताऱ्याला काही समजत नाही, अशा बंद्या घरादाराचं मत झालेलं असतंय. जर या म्हाताऱ्याला काही समजत नाही, हे बंद्या घरादाराचं मत आहे, मग या म्हाताऱ्याला काय गरज आहे मग ऐका म्हणून सांगायची. दोन कुटके खायचे आणि मुकच टर झोपायचं ना. कशाला आपण आपला शहाणपणा सांगायचा, कारभार गाजवायचा आहे. कोण्या एरीत मोटर बुलडी रे काढायला पाहिजे होती, आम्ही लगे तवाच काढत जाय. बुडू द्या ना त्याची बुलडी, तर काय गरज आहे आपल्याला? नोकरीहून लवकर यायचं बाबू, ड्युटीहून 5 वाजले ना, 7 वाजले ना, 6 वाजले ना, सुटला ना, चटकन घरी यायचं. येतोय ना त्यो, कुठं जाणार आहे? त्याची बायको बराबर चाबी मारतीन, त्याला तंग करतीन, त्यो बराबर येणारच आहे ना. तुम्ही काय गरज आहे का बाबू, तो सुटल्याबरोबर घरी, ड्युटीवाल्याचं सुटल्याबरोबर घरी, त्याच्या मागं अजून बी 12 काम आहे ना. की उठला की पाहिला घरी तुमचे तोंड पाहिली की मा बाप कसा आहे आणि माय कशी आहे, पाहूनच राहिला ना. आता लोक ह्या वया लोक ते पाहूनच राहिला ना. मग सगळं त्याच्यावर सोडून द्या, तो त्याचं करण. बाकीचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त 2 दिवस जगायचे कसं याचाच फक्त विचार करा. बाकी घरादाराचा विचार करू नका, नाताचा विचार करू नका, नात लग्नाला आली तिचा विचार करू नका, नातू लग्नाला आला तिचा विचार नका, पोरगी एक बाळातपणाला आली तिचं काय होईल त्याचा विचार करू नका, पोर अजून नोकरी लागली नाही त्याचा विचार करू नका. नातू तुमची काही नाही, ज्याच्यापर्यंत त्याचं लागतील त्याचा बाप आहे ना त्याला नोकरी लावायला, त्याचा बाप आहे ना त्या पोरीचे लग्न करायला, त्याचा बाप आहे ना त्या पोरीचं बाळातपण करायला. तुम्हाला काय करायचं, तुम्हाला काय झक मारायची? तुम्ही फक्त आपल्या पलंगावर आबद अंग टाकून बिडी पित असेल तर मस्त भका भक बिड्या फुका ना. आता चिलमी तर नाही ठोकत कोणी, पण बिड्या आहे. सिगरेट बी नाही पित म्हणा, पण बिड्या, तमाखू एवढं आहे ना, मग चालू द्या ना तुम्ही तुमचा दणका आबत तुमच्या एकांती घरात, एकांती रूममध्ये चालू द्या ना. कशाला यानं काय केलं आणि त्यानं काय केलं आणि कोणता पेपर होता रे आणि किती मार्क, नापास काऊन झाला? हो झालात नापास नातू तुमचा, तुम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्हाला काही त्याचं डोनेशन भरायचं नाही. आता डोनेशन राहिलं नाही, पण तुम्हाला काही त्याचे पैसे भरायचे नाही. तुम्हाला काही त्याला परीक्षेला कोण्या एखाद्या मुंबई, हैदराबाद, कलकत्ता, दिल्ली अशा ठिकाणी तुम्हाला त्याला काही न्यायचं नाही. तुम्हाला काही गरज नाही. तुम्ही फक्त बा भाकरीचं पा, भाकरीचं ठसनं सांगायचं, माया बिड्या झालेल्या बिंडल घेऊन ये. सुनाला सांगायचं, बाई माचीच्या दोन खोकी घेऊन ये. अब्बात काहीच नाही. तवा म्हणतीन बा आम सून म्हणून मा सासरा आणि माझी सासू चांगली आहे, असे सासरा आणि सासू जगात नाही, असं ती बाई म्हणन. पोरगा बी तुमचा म्हणन, आमचं म्हातारा जरा थोडं शांत आहे बा, काही म्हणत नाही, काही बोलत नाही, जेवढं दिलं तेवढं खाते, रॉब गाजवत नाही. त्योच लेकराला म्हणन, तुमच्या नाताला, त्यो म्हणन, का रे म्हातारं जेवलं का, म्हाताऱ्याला पाणी दिलं का, म्हाताऱ्याला चहा दिला का, म्हाताऱ्याच्या घरात लाईट इजला कसं काय, म्हाताऱ्याचा पंखा बिघडला काय, मच्छरदानी लावून द्या. सगळी व्यवस्था होईन म्हाताऱ्याची, म्हातारीची, म्हाताऱ्याची, सगळ्याची व्यवस्था होईन. पण थोडं म्हाताऱ्यानं बी मेंटॅलिटी ठिकाण्यावर ठेवली पाहिजे, माइंड इफेक्ट नसला पाहिजे. म्हातारा जर चांगलं वागलं, मी तर या मताचा आहे की खरंच मी बी म्हातारा होणार आहे, तुम्ही बी म्हातारे होणार आहे. फक्त एवढा मंत्र ध्यानात ठेवा की आपल्याला बाकीच्या गोष्टीहून काहीच घेणं देणं नाही. लय कारभार करायचा तवा केला नाही आणि आता कारभार करायला निघलो आपण. म्हातारे माणसं, काही गरज नाही कारभार करायची. जे होईन ते होईन. लेक आहे ना, सून आहे ना, नातू आहे ना, पाहत बसायचं तिकडे, काही गरज नाही. करेन तिला फोन कर रे, बाईच्या पोरीचं लग्न झालं का, आणि सोयरीक जमली का, ते जमवतेत. तुम्ही फक्त उताने व्हा पलंगावर. एवढं मला समजतंय. काय ना मंडळी, जेवढं समजतंय तेवढं तुमच्या पुढं मांडलंय. तुम्हाला कसं वाटलंय एकदा फक्त कमेंट करून सांगा. म्हातारा म्हातारीला गोळ्या व्यवस्थित टाईमशीर द्या, त्याला दवाखाना व्यवस्थित करा, त्याला भाकरी कोरड्यास जे काय आपला असन राळा तोळा ते व्यवस्थित त्याला द्या, चहा पाणी टायमाचे टायमावर द्या, त्याच्या घराचा सगळा लाईटचा, पंख्याचा, मच्छरदानीची सगळी व्यवस्था करून द्या, गोळ्याची व्यवस्था करून द्या. काहीच नाही, फक्त एवढंच देणं घेणं आहे. एकदा आलो तर आपण पृथ्वीवर, एकदा ते गेल्यानंतर आपल्याला समजते. त्याच्यासाठी मग मायबाप जोवर आहे तोवर त्याची काळजी घ्या. ते गेल्यानंतर भेटत नाही, आपल्याला बी जाणं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला आता हे परत विचारतो, हा व्हिडिओ कसा वाटलाय, काय वाटलाय, एकदा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. चला, भेटूया परत दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.